नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेले आहे माझ्या लेकीकडे आणि लेकीचं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. तर मी बारकाईने लक्ष देत होते. तर आत्ता तिची चाललेली आहे पूजा. तर याआधी सकाळी 5:30 वाजता उठून शिवांशला उठवलं, ब्रश केला, आंघोळ घातली, ब्रेकफास्ट केला आणि शिवाय त्याला टिफिन देऊन त्याला स्कूल बसमध्ये पोचवून आली 6:45 वाजता. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर लगेचच कृष्णाला उठवलं, तिलासुद्धा ब्रश, आंघोळ, ब्रेकफास्ट शिवाय टिफिन देऊन तिलासुद्धा 8:30 वाजता स्कूलमध्ये पोचवून आली. आणि त्यानंतर आता ही पूजा चाललेली आहे. तर पूजा बघा, देवाच्या ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या मूर्त्या काढून, कपडा काढून, स्वच्छ नवीन देवाचं वस्त्र घालून हे जे देव आहेत त्यांना गरम पाण्याने स्वच्छ धुवून अभिषेक करून याची खूप सुंदर अशी मांडणी केलेली आहे. अत्तर, धूप, अगरबत्ती याचा सुवास जो आहे तो अगदी घरभर दरवळत आहे. त्यानंतर आम्ही दोघे आलो इकडे फुल मार्केटला, कल्याण फुल मार्केटला. तर फुल मार्केटला आल्यानंतर तिने मला एका काकू होत्या तिथे मला तिने थांबवलं, गजरेवाल्या काकू, आणि त्यांना तिने गजरा बनवायला सांगितला. तोपर्यंत जाऊन बाकीच्या फुलांची खरेदी तिने केली. शिवाय मार्गशीर्ष महिन्यातली जी पूजा करायची आहे, आज तिसरा गुरुवार आहे, तर पूजेचं साहित्यसुद्धा ती घेत होती. तोपर्यंत बघा मी इकडे फुलं जी आहेत, गजरे जे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गजरे ते बघत आहे मी. आणि गजरा, देवीला गजरासुद्धा करायला सांगितलेला आहे गुलाबाचा, 11 गुलाब आणि विड्याची पानं असा गजरा करायला सांगितलेला आहे. तर खूप सुंदर इकडे गजरे होते. तर उत्कर्षाने तर घेतलाच, पण मी सुद्धा माझ्या देवीला घेतलेला आहे. मलासुद्धा घरी जाऊन पूजा करायची आहे ना, तर मोरे साहेबांनी पूजेचं साहित्य सगळं आणलेलं आहे, देवाची भांडी घासून ठेवलेली आहेत, भाजी वगैरे आणून ठेवलेली आहे. तर मी हे सगळं आटोपल्यानंतर मग घरी जाणार. तर बघा गजरा अतिशय सुंदर ही वेणी झालेली आहे, गुलाब आणि विड्याची पानं, अतिशय सुंदर वेणी झालेली आहे. ही वेणी आहे ना अगदी 250 रुपयाला वेणी मिळते. खूप सुंदर वेगवेगळ्या कलरची मिळते आणि वेगवेगळ्या प्राईजमध्ये सुद्धा मिळते. तर बघा उत्कर्षा सगळी फुलं वगैरे घेऊन इकडे आलेली आहे. तोपर्यंत अजून इकडे जो गजरा आम्ही करायला दिला देवीसाठी वेणी ती बनलेली आहे, तीसुद्धा आता वेगळ्या पिशवीमध्ये घेतली. तिने तिच्यासाठी घेतली आणि मीसुद्धा माझ्या देवीला एक घेतली. तर आता हे सगळं घेऊन आता आम्ही घरी निघतोय, कारण मुलंसुद्धा स्कूलमधून येणार आहेत आणि मुलांना आपल्याला पिकअप करायचं आहे. मुलं अगदी आमची छोटी आहेत आणि घरी कोण नसल्यामुळं धावत धावत आता घरी चाललो आहे. तसं आहे अजून वेळ मुलांना यायला, पण घरी गेल्यानंतर ही फुलं वगैरे आहेत ती बरोबर थाऱ्याला ठेवायची पण आहेत, तर जरा लवकर गेलेलंच बरं. आणि मलासुद्धा जायचं आहे. चला तर मग घरी पोचूया आता.
आत्ताच आम्ही घरी पोचलो. फुलं वगैरे जे आहेत ते बघा, भरपूर प्रकारची फुलं घेतलेली आहेत आणि लगेचच तिने देवाला हार वगैरे जे आणलेले आहेत तर ते सुद्धा घालत आहे. आज हार विकत आणले, नाहीतर मग घरामध्ये सुई दोरा असतो तर त्याने ती हार वगैरे बनवते आणि आमचे जावई बापूसुद्धा बनवायचे. तर भरपूर प्रकारची फुलं आणलेली आहेत, 8-10 दिवस आरामात जातील. तर हार वगैरे घालून घेईल आणि मग मुलंसुद्धा येतील. मुलांना परत जेवायला द्यायचं आहे, त्यांचे युनिफॉर्म चेंज करायचे आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारची पूजासुद्धा मांडायची आहे. तर बघा, अशा प्रकारे माझ्या लेकीचं रुटीन मी सकाळी लवकर उठल्यापासून बघते. सकाळ सकाळी तिची मान अगदी जड झाली होती, दुखत होती, तिला थोडं मी चेपून दिलं, थोडा बाम लावून दिला आणि मग मलासुद्धा जाग आली. तेव्हा 5 वाजले होते आणि मग जाग आल्यानंतर मग मी झोपलीच नाही, बघतच होते की ही कसं कसं काय काय करते आणि हळूच शूटिंगसुद्धा करत होते. तर तेव्हा मी हे सगळं पाहिलं आणि लेकीचं खरंच खूप कौतुक वाटतं. तुम्हालासुद्धा हा छोटासा व्लॉग, माझ्या लेकीचं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. चला तर मग काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.